जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी विधानसभेला संतोष सांबरे यांना उमेदवारी दिल्यास मी स्वतः भाजपचा प्रचार करेल असं वक्तव्य केल्यानं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली असून पक्ष कारवाई करणार का असा सवाल उपस्थित होतोय. जालना जिल्ह्यातील अंबड पंचायत समिती येथे दिव्यांगांना साहित्य वाटप कार्यक्रमात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आपल्या भाषणात बोलताना अवधूत नाना खडके यांना असं सांगितलंय की नारायण भाऊंचं तिकीट कट करून संतोष भाऊला द्या, मी तुमच्या सोबत आहे असं वक्तव्य केलं. यावेळी पत्रकारांनी विचारले की तुम्ही स्वतः प्रचार करणार का, तर त्यांनी हो मी स्वतः करणार असं सांगितलं. त्यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून आला होता. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ज्या मतदार बांधवांना रावसाहेब दानवे चालत होते, परंतु भारतीय जनता पक्ष चालत नव्हता, त्यामुळे त्यांनी भाजपला मतदान केलं नव्हतं. पर्याय म्हणून काँग्रेसचे कल्याण काळे यांना मतदान केलं. अशा मतदारांना आता नक्कीच पश्चातापाशिवाय पर्याय उरलेला नाही. तर या वक्तव्यामुळे काँग्रेस पक्ष डॉक्टर कल्याण काळे यांच्यावर काय कार्यवाही करणार असा सवाल उपस्थित होतोय.
अवधूत नानाने जर का नारायणरावचं तिकीट कट करून आपल्या संतोष भाऊला दिलं तर मी तुमच्या सोबत आहे, बस.
तुम्ही त्यांचा प्रचार करणार का?
हो, काय प्रॉब्लेम आहे? अवधूत नानाने जर का नारायणरावचं तिकीट कट करून आपल्या संतोष भाऊला दिलं तर मी तुमच्या सोबत आहे, बस.
तुम्ही त्यांचा प्रचार करणार का?
हो, काय प्रॉब्लेम आहे?
प्रतिनिधी अशोक खरात, NTV news Marathi, Ambad, Jalna.